अन्न आणि औषध प्रशासनाच्या विशेष भरारी पथकानं धडक कारवाई करत 76,43,000 रुपये किमतीची निकृष्ट दर्जाची सुपारी जप्त केली.
अन्न व औषध प्रशासनाच्या विशेष भरारी पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सोलापुरातील मार्केट यार्ड चौकात अशोक लेलँड वाहन क्रमांक KA 14 C 0850 आणि KA 14 C 4619 या वाहनांची तपासणी केली असता त्यामध्ये रंगमिश्रित आणि कीटकबाधित सुपारीची वाहतूक होत असल्याचं आढळून आलं. कीटकबाधित आणि रंगमिश्रित सुपारीचे नमुने घेऊन उर्वरित किंमत 76,43,037 रुपयांचा साठा कमी दर्जाच्या संशयावरून जप्त करून ताब्यात घेण्यात आला. या प्रकरणी अन्न सुरक्षा आणि मानदे कायद्याअंतर्गत पुढील कारवाई सुरू आहे. ही कामगिरी विशेष भरारी पथकाचे सहाय्यक आयुक्त साहेब देसाई, अन्न सुरक्षा अधिकारी मंगेश लवटे, उमेश भुसे, रेणुका पाटील तसंच नमुना सहाय्यक श्रीशैल हिटनळ्ळी यांच्या पथकानं बजावली.